नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून फक्त शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नांचेच उत्तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांनी आपण जे व्हिडिओ बनवले तर त्याच्याखाली कमेंट्स केली आहे की सर आपण असे केले आणि असे होईल का, हे न वापरता दुसरे औषध वापरायचे आहे का. भरपूरचे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये हे दिलेले आहे किंवा हे कमेंट्स केलेली आहे. तर प्रत्येकाला कमेंटला उत्तर देणे हे माझ्यासाठी सध्या शक्य होत नाही आहे, कारण मलासुद्धा स्वतःचे पण कामं असतात, मी पण शेती करतो. तर त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमधून ज्या ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न आलेले आहे माझ्यापाशी तर त्याच्यावर एक उत्तर किंवा एक व्हिडिओ म्हणून मधूनच तुम्हाला त्याची माहिती मी देत आहे. तर आता आपण एक सुरुवात करूया. तर हे गणेश भाऊ आहे, तर यांनी विचारलं आहे रॉनफेन मी तिसऱ्या फवारणीमध्ये वापरलं होतं, आता पुढच्या फवारणीमध्ये वापरायला पाहिजे का? तर याचं उत्तर आहे हो. तुम्ही जर रॉनफेन याच्या अगोदर पण वापरलं असेल, अगोदरच्या फवारणीमध्ये रॉनफेनची गरज नसते, कारण पांढरी माशी सप्टेंबर महिना म्हणजे पोळ्याच्या नंतरही सुरू होत असते. हे आताच्या शास्त्रज्ञांच्या निदर्शनात आलेलं हे सध्या ऑब्झर्वेशन आहे. तर त्यामुळे तुम्ही अगोदरच्या याच्यात जर रॉनफेन वापरलं असेल तरी आतासुद्धा वापरायचं आहे. तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही रॉनफेन वापरू शकता. यामुळे पांढरी माशी, मावा, तुडतुडा, फुलकिडा तीनही चारही किडे याच्यामध्ये कव्हर होणार आहे. त्याच्यानंतर आहे सोयाबीनवर टिल्ड वापरले तर चालेल का? हो, सोयाबीनवर टिल्ड वापरल्यामुळे दोन फायदे होतात. एक तर तुमच्या सोयाबीनची काही प्रमाणामध्ये वाढ पण थांबेल, हा शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग आहे, आणि दुसरं म्हणजे बुरशीनाशकासुद्धा काम करेल. त्याच्यानंतर आहे कळी लागण्याच्या अवस्थेमध्ये सोयाबीनवर कोणती फवारणी करावी? तर आता कळी लागण्याची अवस्था तर सध्याच नाही राहिली, परंतु ज्या शेतकऱ्यांची कळी लागले लागण्याची अवस्था असेल तर त्यांनी तेथे बारा एकसष्ट झिरो सोबत एक चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट सोबत त्याच्यामध्ये तुम्हाला एखादी विद्राव्य खतसुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि एक चांगलं कीटकनाशक जसं की ॲम्प्लिगो आहे, अदामा कंपनीचं बॅराझाईड आहे, भरपूर सारे आहे. तुम्हाला जर जे चांगले भेटेल क्लोरो प्लस सायपर, प्रोफेनो प्लस सायपर, त्याच्यानंतर ॲम्प्लिगो आहे सिजंटाचं, ते पण वापरू शकता. असंख्य पर्याय आहे, बाकी मी माहिती व्हिडिओमध्ये टाकलेलीच आहे. त्याच्यानंतर आहे रॉनफेन पंपाला किती वापरायचं पंधरा लिटरसाठी, असं एक शेतकऱ्यांनी सतीश भाऊंनी गोले यांनी कमेंट्स केली आहे. तर रॉनफेनचं प्रमाण आहे तीस मिली पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस हे नेमकं कधी वापरायला पाहिजे? तर जेव्हा तुमच्या कपाशीची किंवा कोणत्याही पिकाची फ्लॉवरिंग स्टेजमधून जेव्हा कन्व्हर्शन म्हणजे दाणा भरण्याची किंवा शेंगा पकडण्याची जी वेळ असते तर तेव्हा आपल्याला म्हणजे फुलं पण आहे आणि शेंगा पण पकडत आहे अशा वेळेस मारू शकतो. म्हणजे समजलं ना तुम्हाला, सल्पम सल्पा आहे आणि फुलं आहे, अशा वेळेस झिरो बावन्न चौतीसचा उपयोग करा, म्हणजे पोटॅश पण मिळेल आणि फॉस्फरस पण मिळाल्यामुळे तुमच्या फुलांची अजून पण संख्या तिथे वाढण्यामध्ये मदत होईल.
एक आहे चंद्रकांत कंबाले म्हणून आहे, सत्तर दिवसाची कपाशी आहे, त्याच्यात दुसरी फवारणी केली चालेल का? तर सत्तर दिवस म्हणजे हो, दुसरी फवारणीची वेळ आली आहे, तुम्ही करू शकता. दुसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशक घ्यायचं, जसं की ॲम्प्लिगो घ्या, हे सॉरी आपलं अपाची घ्या यू पी एलचं, किंवा लान्सर गोल्ड घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक थ्रिप्स जर असेल तर याच्यामध्ये कवर होईल तुमचा, पांढरी माशी पण होईल, मावा तुडतुडा पण होईल. एक बुरशीनाशक घ्यायचं त्याच्यासोबत, आणि पात्या जर लागायला किंवा फुलं जर लागायला सुरुवात झाली असेल कपाशीला तर प्रोफेनो प्लेनमध्ये घ्या किंवा प्रोफेनो प्लस सायपर म्हणजेच प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, डेनिटॉल घेऊ शकता म्हणजे जे सुमोटोमो कंपनीचं आहे, किंवा याच्यामध्ये तुम्ही फेंडॉल प्लससुद्धा घेऊ शकता. सर कापूस पिवळा पडला आहे, काय करावं? तर यावर्षीच्या पावसाळा खूप होता, त्याच्यामुळे कापूस भरपूर शेतकऱ्यांचा पिवळा पडला आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं की युरिया एकरी पंचवीस किलो, डी ए पी दहा सव्वीस वीस वीस झिरो तेरा कोणतंही एकरी एक बॅग म्हणजे पन्नास किलो घ्या. त्याच्यामध्ये धरती कंपनीचं फास्ट के म्हणून येते, तर तुमच्या दुकानदारापाशी तुम्ही मागणी करा, फास्ट के येते, तर फास्ट के तुम्ही जवळपास एकरी चार ते आठ किलो टाका. तुमची कापूस पिवळा पडला तर तो ओके होऊन जाणार. फवारणी करत असेल तर एकोणीस एकोणीसची फवारणी करा, त्याच्यामध्ये सुद्धा कवर होऊन जाणार. त्याच्यानंतर आहे लक्ष्मण शेळकेची एक कमेंट्स आहे, प्रोपेक्स सुपर कपाशीवर मारल्यावर किती दिवस काम करेल? आता वातावरणानुसार आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये अनुभव जर घेतो म्हटलं तर पंधरा दिवस आपलं काम करते, कारण आपण कोणत्याही पिकावर फवारणी घेतो तर पंधरा दिवसाची गॅप हे आपण ठेवत असतो. तर कपाशीवर जर तुम्ही आता अमावस्येला मारला तर नंतर पौर्णिमेला मारा, तर पौर्णिमेला मारायचं असेल तर प्रोपेक्स सुपर नाही घ्यायचं, नंतर दुसरं कीटकनाशक घ्यायचं. रॉनफेन आणि प्रोपेक्स सुपर एकत्रित मारले तर चालेल का? तर हो सर, हे ही कमेंट्स केली कृष्णा कोसलकरनी. तर रॉनफेन आणि प्रोपेक्स सुपर एकत्र मारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. रॉनफेनचं प्रमाण तीस एम एल आणि प्रोपेक्स सुपरचं प्रमाण तीस एम एल याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढे मॉलिक्यूल जास्त तेवढं प्रमाण कमी कमी करत चालायचं. आता याच्यामध्ये जर आपण तिसरा घटक टाकलेला असता अजून एक कीटकनाशक, तर याचं प्रमाण पाच पाच एम एलने आपण कमी करायचं, कारण पॉवर जास्त होते, स्कॉर्चिंग येऊ शकते. त्याच्यानंतर आहे कपाशीला फवारणीसाठी कमेंट्स आली होती, fipronil plus flonicamid best for insecticide, म्हणजे याच्या याच्यापैकी दोन कोणतं चांगलं आहे? तर फ्लोनिकामिड हे बेस्ट राहील, फ्लोनिकामिड हे बेस्ट राहील, परंतु त्याच्यामध्ये फिप्रोनिलसुद्धा ॲड करावं लागेल. तर ह्या दोघांपैकी तुम्हाला जवळपास दोन्ही ॲड करावं लागेल, म्हणजे फ्लोनिकामिडमध्ये मावा, तुडतुडा, पांढरी माशी कव्हर होईल आणि फिप्रोनिलमध्ये तुमचं फुलकिडा कव्हर होईल. दादा माझी सोयाबीन पेरून पन्नास दिवस झाले, तीस टक तीस ते चाळीस टक्के फुलधारणा झाली आहे, तर दुसऱ्या फवारणीमध्ये बॅराजाईट टाटा बहार टेबुकोनाझॉल प्लस बारा एकसष्ट झिरो घेऊ शकतो का? बॅराजाईट टाटा बहार टेबुकोनाझॉल आणि बारा एकसष्ट, हो सर तुम्ही घेऊ शकता, काही विषय नाही. त्याच्यानंतरची कमेंट्स आहेत, दादा मी आज बायो तीनशे तीन क्युरेकॉन क्युरेकॉन म्हणजे हां क्युरेकॉन टाटा बहार शमीर हे कॉम्बिनेशन घेतले, चालेल दादा, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक कमेंट आहे, सर रॉनफेनमध्ये बोरॉन आणि बारा एकसष्ट झिरो चालतं का? तर रॉनफेनमध्ये तुम्ही टाकू शकता, कारण रॉनफेन हे कीटकनाशक झालं, बाकीचं हे वेगळं झालं. त्याच्यानंतर शेवगा पिकासाठी रेडोमिल गोल्डचे किती प्रमाण घ्यावे? तर सर तुम्ही जर फवारणी करत असेल तर पन्नास ग्रॅमची पुडी येते, ते पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर ऑक्सिजन झकास किंवा ऑक्सिजन कोणतं चांगलं आहे वाढीसाठी? तर बघा हे जे तुम्ही झकास आहे तर हे पाटील बायोटेकचं आहे, तर तुम्ही झकास किंवा तुम्ही ऑक्सिजन, तर फुलधारणा असेल तर झकास घ्या, वाढीची अवस्था असेल तर ऑक्सिजन घ्या. त्याच्यानंतर सर धरती कंपनीचे अग्रेसर गोल्ड आता आपण कपाशीवर मारू कशासाठी मारावे? तर बघा धरती कंपनीचे अग्रेसर गोल्ड जे आहे तर हे पंधरा एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. याचा फायदा असा होतो की पात्या जास्त लागण्यासाठी तुम्हाला मदत होते. तर अग्रेसर गोल्ड सोबत एक कीटकनाशक आणि बारा एकसष्ट झिरो याची तुम्ही जर फवारणी केली कपाशीवर तर पात्यांच्या संख्येमध्ये भरपूर असंख्य प्रमाणामध्ये तुमची वाढ दिसून येणार आहे. भाऊ चौथ्या फवारणीमध्ये प्रोफिक सुपर टाटा बहार पोलो तेरा झिरो पंचेचाळीस, सर तेरा झिरो पंचेचाळीसच्या व्यतिरिक्त झिरो बावन्न चौतीस जर घेतलं असतं तर तुमचा फायदा असता. चौथी फवारणी, सॉरी चौथी फवारणी म्हणजे तुमची बोंड प परिपक्व तेरा झिरो पंचेचाळीस चालून जाईल. प्रोफेक सुपर चालते. टाटा बहार, टाटा बहारचं सध्या आता काम नव्हतं, तुम्ही दुसरा ह्याच्यात पलटून घेतलं असतं. पोलो ठीक आहे, पांढऱ्या माशीचा बंदोबस्त होईल. तर पोलोच्या बदली जर रॉनफेन घेतलं तर अजून चांगला फायदा होईल, किंवा मग हा चालून जाईल. तर तुम्ही चौथ्या फवारणीमध्ये पोलीस घ्या एक, मी सांगतो ते ऐका, आता शेतकऱ्यांनी कमेंट केली तर एक पोलीस घ्या आठ ते दहा ग्रॅम, त्याच्यानंतर रॉनफेन घ्या किंवा मग एस एल आर पाचशे पंचवीस घ्या. जर रॉनफेन घेतलं तर तुमचा तिथे तीनही किडी कवरून जाईल, रॉनफेन पोलीस किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन आणि तेरा झिरो पंचेचाळीस चालून जाईल. ओके, मी सांगितल्याप्रमाणे करा. त्याच्यानंतर आहे जिल्हा अकोला छान आहे. प्रोपेक सुपरने किती दिवस अळी कव्हर करते? तर प्रोफेक सुपर जवळपास पंधरा दिवसापर्यंत चांगला रिझल्ट देते, नंतर पाणी वगैरे असला तर मग कमी होत जाते. कांद्यासाठी चालेल का किंवा झेंडूला चालेल का ते पण सांगा. पाटील बायोटेकचं ऑक्सिजन चालते.
त्याच्यानंतर कमेंट आहे, सर पोलीसचे प्रमाण माझ्याकडून जास्त गेले, दहा ते बारा ग्रॅम पडले, तर काही नाही होत, तेवढा विषय नाही. परंतु तुम्ही जर घटक जास्त घेतले असेल तर थोडा स्कॉर्चिंग होऊ शकतो, तेवढा विषय नाही. बघा, प्रमाण जास्त आले तर नुकसान काय होते मी तुम्हाला सांगतो. एकतर आपला बजेट चुकते, म्हणजे ते हजार रुपये लागायचे तर दीड हजार रुपये लागणार उदाहरण. आणि दुसरं म्हणजे किडीला गरज नसताना आठ ग्रॅमची गरज आहे, तुम्ही जर बारा ग्रॅम दिलं तर पॉवर वाढला, तर त्याच्यामुळे तुम्ही तेवढं कवर करून घ्या. सर बायर कंपनीचे लिसेंटा, सर याच्याबद्दल मला तेवढी माहिती नाही. सर रॉनफेन बायो तीनशे तीन मिक्स चालेल का? बायो तीनशे तीन चालेल. पोलीस तपूज बायोची फवारणी चालेल का? चालते. नेटिओ किती दिवस काम करते? तर नेटिओ जवळपास पंधरा ते वीस दिवस आपल्या वीस दिवस चांगलं काम करते, परंतु व्हेजिटेबलवर सात ते आठ दिवस. त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस कांदा पिकाला कधी द्यावे? फुगवणीच्या अवस्थेमध्ये द्यायचे, म्हणजे फॉस्फरस मिळाल्यामुळे ताटपण मान येईल आणि पोटॅश मिळाल्यामुळे फुगवण पण होईल. पातीगल होते रॉनफिनमुळे. सर पातीगळ होते, तुमचं प्रमाण जास्त झालं असेल, मी सांगितलं प्रमाण चुकलं तर नुकसान होऊ शकते. त्याच्यानंतरची आपली कमेंट्स आहे, पांढरी माशी जाईल का पोलीसने? पान माशीसाठी पोलीस सोबत काय घ्यावे? तर पोलीसने पांढरी माशी जात नाही, मावा तुडतुडा फुलकुडा जाते. आणि पांढरी माशीसाठी तुम्ही एस एल आर पाचशे पंचवीस किंवा डायफेन्थ्रॉन प्लस प्लस पायरीफॉक्झिफेन हे तुम्ही घेऊ शकता. रॉनफेनने थ्रिप्स जाईल का? नाही. रॉनफेनने थ्रिप्स रॉनफेनने थ्रिप्स जाईल, रॉनफेनमध्ये थ्रिप्स जाते, काही प्रॉब्लेम नाही, परंतु थोडा तेवढ्या प्रमाणामध्ये जात नाही, थोडं कमी प्रमाणामध्ये जाते. फक्त पांढऱ्या माशी त्यांना पूर्णच कव्हर होते, कारण डायनातो फ्युरॉन आहे ना, तर त्याच्यामुळे तुमचं म्हणजे टोकनचा घटक आहे, त्याच्यामुळे तेवढा कव्हर होणार नाही. रॉनफेनसोबत कोणते मारावे? मी तुम्हाला फवारणी सांगितलेली आहे. रॉनफेर जर घेत असेल तर तुम्ही पोलीस घ्या, मी मावा तुडतुडा फुलकिरा पांढरी माशी पण करून जाईल. किंवा रॉनफेन एकटं जर घेतलं तरी चालते, परंतु थोडंफार प्रमाणामध्ये जर जास्त असेल तर पूर्ण कव्हर होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एक घटक त्याच्यामध्ये ॲड करून घ्या. पोलीस सोबत पेगासिस चालते, पोलीससोबत पेगासिस चालते. ॲम्प्लिगो चांगलं की कोराजन चांगलं? तर याच्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तुम्ही कोणत्या स्टेजला मारा त्याच्यानुसार त्याच्यानुसार आहे. भाजीपाल्यावर जर घेत असेल तर कोराजन चांगलं आणि तुम्ही सोयाबीनवर घेत असेल तर ॲम्प्लिगो चांगलं. टाटा कंपनीचे मोनो खराब आहे काय? सर नाही, मोनो सगळे चांगले असते, काही प्रॉब्लेम नाही. झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन एकसाथ चालेल का? झिरो बावन्न चौतीस चालते. अमावस्या फवारणी कपाशीवर अळी दिसत आहे, फकडी पण आहे, औषध सांगा. अमावस्या फवारणी, सर अमावस्या फवारणीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, आता आज किंवा उद्याला अपलोड होऊन जाणार. नवीन निघालेले बायोचे प्रोडक्ट सांगा. सर नाही, त्याच्याबद्दल आयडिया देऊ नाही शकत. सल्फर एकरी किती टाकायचे? तीन किलो सल्फर टाकायचे एकरी, कोणत्याही पिकाला देत असेल तर तीन किलो.
दोन महिने झाले, आता घेऊ का बारा एकसष्ट झिरो? चालते. बारा एकसष्ट झिरो वाढीच्या अवस्थेमध्ये म्हणजे फुटव्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही घेऊ शकता. सर अदामा कंपनीच्या टकाबद्दल माहिती सांगा. ठीक आहे, मी व्हिडिओ बनवून सांगतो. ऑक्सिजन रॉकेट साप बारा एकसष्ट झिरो आणि मायक्रोन्यूट्रनची फवारणी केली चालेल का? ऑक्सिजन रॉकेट सर रॉकेट माहीत नाही मला, साप पावडर ठीक आहे, ऑक्सिजनसोबत साप चालते, बाराशे चालते. रॉकेट काय आहे मला माहीत नाही, परंतु ते जर रॉकेट जर तुमचं मावा तुडतुड्यासाठी असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर प्रोबियान बारा एकसष्ट लान्सर गोल्ड कॉम्बिनेशन चालेल का? सर प्रोबियान जर वापरायचं असेल तर प्रमाण योग्य घे जा, कारण ते ते जिब्रेलिक आहे त्याच्यामुळे प्रमाण बरोबर घ्यायचं. त्याच्यानंतर किंमत सांगा सर. तर बघा भरपूर शेतकऱ्यांची कमेंट्स होती, मी किंमत सांगू शकत नाही. याचं कारण काय आहे, ती किंमत जर मी सांगितली तर दुकानदार मला म्हणेन तुम्हाला कोणती गरज, त्याच्यामुळे तुमच्या भागानुसार तुम्ही किंमत करा, कारण कंपनी माझी नाही आहे, मी फक्त शेतकऱ्यांना माहिती देतो. खूप छान माहिती दिली भाऊ. तुम्ही सांगितलेले प्रोडक्ट दुकानदार लपून ठेवतात व ज्या प्रोडक्टवर त्यांना नफा जास्त आहे ते प्रोडक्ट ग्राहकांना देतात, त्यामुळे पाहिजे असा रिझल्ट येत नाही. अशीच माहिती आम्हाला चौथ्या पाचव्या फवारणीबद्दल देत राहा. धन्यवाद सर. सतीश भाऊ इंगोले यांनी कमेंट केली आहे. धन्यवाद सर, तुमचा पण व्हिडिओ पाहत चला, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला. दादा माझी रतलाम शेवंती फुलांची शेती आहे. आम्ही पहिला डोस पोटॅश आणि दाणेदार दिला आहे, आता दुसरा डोस कोणता द्यावा? सर फुलाच्या शेतीबद्दल मला तेवढाही अनु अनुभव नाही आणि माहिती नसून माहिती देणे हा सगळ्यात मोठा गुन्हा असतो. तर सर मी जशी आता माझं काम सुरू आहे तसे मला थोडंफार प्रमाणामध्ये माहिती येईल तशी मी तुम्हाला माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करेल सर. नमस्कार सर, टाटा बहार आणि झकास हे दोन्ही टॉनिक आहे हे आणि हे दोन्ही टॉनिक एकत्र फवारणी केले तर चालेल का? टाटा बहार आणि झक्का चालते सर. सर सुपर प्रोफेक्स इसाबियान टाटा माणिक साप घेऊता? टाटा बहार इसाबियान चालते. टाटा बहार नाही, टाटा बहार इसाबियन नाही चालेल. इसाबियन घ्या ना टाटा बहार घ्या, दोनपैकी एक घ्या, बाकी कीटकनाशक तुम्ही टाकून द्या. सर तुमचा मोबाईल नंबर मिळेल का? सर बघा मोबाईल नंबर द्यायला हरकत नाही, परंतु कामात असलो काही असलो तर फोन उचलत नाही, नंतर शेतकरी शिवा देतात, त्याच्यामुळे व्हिडिओ कमेंट करा, मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. कापूस पासष्ट दिवसाचा फवारणी कोणती करावी? सर व्हिडिओ टाकलेला पाहू शकता. सर कीटकनाशक बारा एकसष्ट झिरो कीटकनाशक बारा एकसष्ट झिरो बोरॉन आणि त्याच्यामध्ये टॉनिक, बोरॉन टॉनिक कॉम्बिनेशन चालते, घेऊ शकता. खूप छान माहिती सर, अशीच मार्गदर्शन करा. धन्यवाद सर, छान माहिती देता, thank thank you sir, धन्यवाद. त्याच्यानंतर आहे बाकी कमेंट्स आपल्या नको त्या व्हिडिओवरच्या आहे, म्हणजे ज्या व्हिडिओच्या सध्याच गरज नाही, त्याच्यामुळे आपण काही कमेंट्स करू राहिलो. माहिती छान आहे, परंतु याचा डोज आणि एम आर पी नाही सांगितली तर सर एम आर पी किंवा आम्ही भाव नाही सांगू शकत, माझे पण हात कुठेतरी बांधले गेलेले आहे. त्याच्यानंतर आहे मी पोलीस रिझल्ट आला आहे. तुम्हाला पोलीसचा रिझल्ट येणारच. पोलीससोबत ॲसिटामा ॲसिटामा प्राईड ॲसिटामा प्राईड पोलीससोबत चालते मिक्स करून. पोलीससोबत ॲसिटामा प्राईड चालेल, पांढऱ्या माशीचा अटॅक कमी असेल तर. मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी ओके. त्याच्यानंतर एकदम सोप्या भाषेत माहिती दिली, धन्यवाद सर, धन्यवाद. ऐंशी दिवसाची कपाशी आहे सर, व्हिडिओ टाकलेला आहे पहा, पूर्ण माहिती दिली, बरोबर दिली. हा सर, चौथी फवारणी तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतरच्या आता बाकी भरपूर कमेंट आहे, तर बाकीचे आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करूया. तर तुमच्या याच्या व्यतिरिक्त जर कमेंट काही असेल तर मला याच्या व्हिडिओच्या खाली करा. ह्या व्हिडिओच्या खाली ज्या शेतकऱ्यांच्या कमेंट्स येईल जास्तीत जास्त कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज असेल त्यांनी मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, सर फवारणी कोणती करायची, कीटकनाशक कोणतं वापरायचं, तुम्ही जे वापरत असेल ते लिहून पाठवा, फोटो पाठवा याच्यावर, तर मला चालेल. पुढच्या येणाऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हेच कमेंट घेऊन एक व्हिडिओ बनवू आणि शेतकऱ्यांना माहिती देऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर बघत असेल तर फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.